आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन नवा विचार. संपूर्ण राज्याच्या प्रशासनाचं केंद्र असलेल्या मंत्रालयातील कर्मचाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडले गेल्यामुळं प्रशासकीय आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. अन्न व औषध प्रशासन खात्याचे मंत्री नरहरी झिरवळ यांच्या मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरील कार्यालयात हा प्रकार घडला होता. या घटनेनंतर नरहरी झिरवळ हे अज्ञातवासात गेले. गेल्या काही तासांपासून नरहरी झिरवळ हे नॉट रिचेबल असल्याची जोरदार चर्चा रंगली आहे. झिरवळ यांच्या कार्यालयातील राजेंद्र ढेरंग या कर्मचाऱ्यानं एका मेडिकल दुकानदारांकडून पस्तीस हजारांची लाच घेतली होती. हे पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या अधिकाऱ्यांनी राजेंद्र ढेरंग यांना रंगेहात पकडलं. त्यामुळे अन्न व औषध प्रशासन खात्याचे मंत्री असलेल्या नरहरी झिरवळ यांची नाचक्की झाली. या घटनेनंतर झिरवाळ यांनी संबंधित प्रकरणाशी आपला संबंध नसल्याचं स्पष्टीकरण दिलं. या प्रकरणाशी माझा संबंध आढळून आल्यास मी राजीनामा देईन असा खुलासा त्यांनी दिला. मात्र या प्रकरणात नरहरी झिरवळ यांच्या खाजगी पीएनच राजेंद्र ढेरंगे यांना पैसे घेण्यास सांगितल्याची माहिती चौकशीत पुढे आली आहे. त्यामुळे या प्रकरणाचे धागेदोरे नरहरी झिरवळ यांच्यापर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नरहरी झिरवळ हे सध्या अज्ञातवासात गेल्याची चर्चा आहे. नरहरी झिरवळ यांनी आपले सर्व नियोजित कार्यक्रम रद्द करून सर्वांशी संपर्क तोडलाय. नाशिकमध्ये आज पहिले राज्यस्तरीय आदिवासी साहित्य संस्कृती संमेलन आयोजित करण्यात आलंय. या साहित्य संमेलनाचं उद्घाटन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते पार पडणार होते. मात्र काल मंत्रालयात झिरवाळ यांच्या कार्यालयातील लिपिकाला लाच घेताना अटक करण्यात आली. त्यामुळे मंत्री झिरवाळ हे अडचणीत सापडले. आजच्या संमेलनाला देखील झिरवाळ अनुपस्थित असल्यानं आयोजकांचा हिरमोड झालाय. झिरवाळ आज अकरा वाजता या संमेलनाला येणार होते. मात्र नरहरी झिरवाळ यांना कोणताही निरोप देण्यात आल्याने आयोजक अनेक तासन तास ताटकळत उभे होते. सूत्रांच्या माहितीनुसार मंत्री नरहरी झिरवळ उद्या किंवा परवा mumbai त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. सध्या सुरू असलेल्या चर्चा, आरोप यावर ते मुख्यमंत्र्यांना स्पष्टीकरण देणार आहेत. सध्या झिरवाळ हे नाशिकमध्येच आहेत. दिल्लीला जाण्याचा त्यांचा प्लॅन नसल्याचा सूत्रांनी माहिती दिली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.